तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे अजून एक नवीन ब्लॉग मध्ये. आज आपण चाललेलो आहेत गोव्याला आणि आपली ट्रेन आहे लोकमान्य टिळक टर्मिनल्स पासून. पहिले आपल्याला जो प्रवास करायचा आहे तो आहे लोकल रेल्वेचा. वसई पासून लोकमान्य टिळकला पहिले आपण जाणार आहे आणि तिथून आपली जी ट्रेन असणार आहे ती कोकण रेल्वेची ट्रेन असणार आहे. सो पूर्ण प्रवास तुम्हाला दाखवणार आहे, बट व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचंय आणि ट्राय करा, व्हिडिओला हाईप करा, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. चला आपला प्रवास स्टार्ट करूया. भरपूर लांब आम्हाला जायचंय, ऑलमोस्ट एक दीड तासाचा प्रवास आहे आणि तिथून पुढे दहा तासाचा प्रवास आहे. तर चला स्टार्ट करूया आपली जर्नी. Let's go मित्रांनो. चला ठीक आहे, चला मित्रांनो, आपली तयारी तर झालेली आहे, सगळे तयार आहे तिथे. ठीक आहे, हे आमच्या समोरचे मनूची मम्मी,
तुम्ही पण येता ब्लॉग मध्ये.
मनूचे पप्पा आणि आमच्या दरवाजाची झाली क्लोजिंग. तर चला जाऊया, गणपती बाप्पा मोरया.
आता पंधरा वीस मिनिटाची येतील तुम्हाला बघायला.
सगळे आपण ट्रेन मध्ये तर बसलेलो आहेत. मंगेश, तर आपण सगळे ट्रेन मध्ये तर बसलेलो आहेत आणि आता चाललोय आपण. तर एकदम साफसफाईच्या नावावरती एकदम झिरो आहे यार बांद्रा स्टेशन, पण ठीक आहे, दहा मिनिटात पोहोचू आपण. गर्दी नव्हती ह्या प्रवासाला, पूर्ण ट्रेन खाली आहे. पण आता इथून परत अजून एक स्टेशन चेंज करायचं आम्हाला, वडाळ्यावरून टिळकनगरला जायचं आहे. ठीक आहे, मे बी दहा मिनिटात पोहोचून जाऊ आम्ही स्टेशन. एकदा त्या अडाणीच्या बिल्डिंग दाखव जरा. तर मित्रांनो आता आपण उतरलेलो आहे वडाळ्याला आणि बघू शकता मागं सगळे आहेत माझ्याबरोबर, मंगेश वरती आहे. आता आम्हाला टिळकनगरला जाण्यासाठी ट्रेन पकडायची आहे. इथून तीन स्टेशन आहे. तर चला आता चाललाय आपला प्रवास. आता आपण ब्रिज क्रॉस करतोय. इथून आपल्याला पुढे जायचंय टिळकनगरला. ही फायनल लोकल ट्रेन आहे आपली. ह्याच्यानंतर जी लास्ट ट्रेन असणार आहे आपली ती आपली कोकण रेल्वे असणार आहे, ती डायरेक्ट आपल्याला गोव्याला घेऊन जाणार आहे. ठीक आहे, आम्ही स्टेशनला थांबलेले आहेत. हा वडाळा रोड स्टेशन आहे. पोहोचलेले आहेत एल टी टी लोकमान्य टिळक टर्मिनल्सला सगळे. ठीक आहे, हे आहे स्टेशन आणि आतमध्ये जायचंय. भरपूर सगळ्या ट्रेन लागलेल्या आहेत तिथे, नाल्याच्या बाजूलाच आहे आणि इथे लागलेल्या ट्रेन दिसत आहेत बघा. हे स्टेशन आहे. ठीक आहे, सो चला आपल्याला इथूनच आतमध्ये जायचंय. इथे लागलेल्या ट्रेन दिसतात वरती. अं, आपली ट्रेन पण असेल याच्यामध्ये, बघतो आपली ट्रेन कुठे आहे. बारा पंचेचाळीसची आपली ट्रेन आहे. तर मित्रांनो बघू शकता इथे आपली ट्रेन लागलेली आहे अं, बारा पंचेचाळीसची L T T Madgaon express ची ट्रेन लागलेली आहे. बघू शकता मडगाव एक्सप्रेस मागेच आहे. ठीक आहे, मडगाव एक्सप्रेस लोकमान्य टिळक टर्मिनल्स वरून. चला आता आतमध्ये जाऊ, आमचा डबा तुम्हाला दाखवतो एकदा. ठीक प्रकारे आमची जी सीट आहेत, दोन साईड लोअर आहेत, दोन लोअर आहेत आणि एक मिडल आहे आणि एक अप्पर सीट आहे. ठीक आहे, चला आपण डब्यात जाऊया आता.
प्रवाशांनी कृपया लक्ष द्यावे. गाडी क्रमांक दोन दोन
ठीक आहे, तर इथून एंट्री.
इथून एंट्री आणि ही आहेत आपली सीट सगळी. ही आपली सीट आहे, ही लोअरची दोन आणि ही मिडल आणि ही अप्पर. मित्रांनो, आम्ही ट्रेनमध्ये खायला तर सुरुवात केलेली आहे. सम- Swapnali समोसा खातीये, अं, ही भुजिया खातीये तन्वी. आईकडे बघा केवढा भंडार आहे. हे बघा, ही काय काय घेऊन आली आहे बघा ट्रेनमध्ये. आणि बाबांकडे बिचाऱ्यांकडे काहीच नाहीये, बॅग आहे.
बॅग बॅग आहे.
हि- हिने आतमध्ये पाच पाच समोसे घेतलेले. कैसा लग रहा है? नक्की छान आहे का? थंड तर आहेच. <laughs> मग काय कसं आहे समोसा?
ए Swapnali, हे तुझ्या तिकडच्या कोपऱ्यात ठेव ना, तिकडे तिकडे वरती हे
मेन समोसा चांगला आहे, बट थंड झाल्यामुळे चांगला लागत नाही.
हा काय, आईकडे तर आता थोडा वेळ पहिले भरपूर सगळे कुरकुरे बुरकुरे होते, पण तिने आता बॅगेत ठेवलेले.
लॅपटॉप आहे ना. बरोबर, सध्या
ठीक आहे, चला आता खातो आणि कोणतं जर स्टेशन आलं, जर उठलो तर दाखवेल, नाही तर मग झोपून डायरेक्ट मडगावला उठूया.
ते खातो ना.
चला, आपली गाडी निघालेली आहे लोकमान्य टिळक टर्मिनल. बारा पंचेचाळीसला बरोबर गाडी निघालेली आहे. आणि हे बघा, जस्ट स्टार्ट झालेली गाडी. पुढचं स्टेशन असणार आहे ठाणे, नंतर पनवेल. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळचे वाजलेले आहेत साडेआठ आणि आम्ही पोहोचलेलो आहेत आता ऑलमोस्ट राजापूरला. ठीक आहे, जी बाहेर सिनेरी आहे ना ती एकदा दाखवतो. हे बघा काय अशी जबरदस्त अशी सीनरी आणि आम्हाला लोअर सीट भेटलेली आहे, साईड लोअर सीट. आणि बघा काय मस्त असं आपलं कोकण आहे आणि सगळं धुकं धुकं पडलेलं आहे. आता तर काही नाही, अर्धा तास पहिले तर काहीच दिसत नव्हतं, एवढं धुकं होतं. आणि बघा हे महाराज सकाळी साडेसहा सात वाजल्यापासून उठलेत, वडापाव बिडापाव खातायत.
ए बाबा, पाच पाच.
हा पाच वाजता उठलेत, काय माहिती काय करतायत उठून एवढ्या लवकर. बघा सीनरी बघा किती मस्त धुकं पडलेलं आहे समोर. ठीक आहे, चला आता एक तासात, अ, एक ते दीड तासात आम्ही अ, महाराष्ट्राची बॉर्डर क्रॉस करू आणि दोन तासात मला वाटतं थिविमला पोहोचून जाऊ, असा एक अंदाज. ठीक आहे, चला आता काही जर खायला येईल वगैरे तर ते तर दाखवतोच तुम्हाला. सकाळी आपला चहा आलेला आहे, हम्म, पण हा पॅकेटवाला चहा आहे, ते एवढं काय खास नाही वाटत आहे.
हे गरम पाणी त्याच्यात ते टाकायचं.
आता ह्याला हलवायचं वाटतं, हे का नाही दाखवा. हा पॅकेटवाला चहा आहे. हा अ, पिऊन सांगा जरा कसं आहे, जर बाकीचे पण घेऊ म्हणजे. खास आहे का थोडंसं थांबूनच जो रेडीमेड चहा येईल तो, म्हणजे जो बनवलेला तो घ्यायचा.
नाही बे, ठीक आहे, बघ पिऊन बघ, मला चांगला वाटला.
आता सध्या उतरलेत, विला विलवडे स्टेशन आहे.
तिकडून आतून ये, हा आता आतूनच
ठीक आहे, आणि इथे आम्ही चहा पितोय आणि मागं जो दृश्य आहे ना एकदम मस्त असं दृश्य आहे, बघू शकता. आणि इथे आमची ट्रेन थांबलेली आहे. मंगेश ढोल्या.
कुठून आलायस तू? इथनं ना?
हा उघडच आहे. ठीक आहे, आणि इथे बहुतेक सिग्नल क्रॉसिंग आहे कोणत्या तरी गाडीची, त्याच्यामुळे इथे आम्ही थांबलोय.
सीनरी बघा. आता आम्ही पोहोचलेलो आहेत कुडाळला. ठीक आहे, इथून एक तास लागला पाहिजे. गाडी ऑलरेडी दोन तास लेट झालेली आहे. आमचा पोहोचायचा टाइम होता साडेनऊ वाजता थिवीमला, पण आता ऑलमोस्ट अकरा वाजत आलेले आहेत आणि आम्ही आहेत आता सावंतवाडीच्या पहिले कुडाळला पोहोचू.
माझा कॅमेरा खास
सावंतवाडी पण नाही, कुडाळला गाडी थांबणार नाही, सावंतवाडीलाच थांबेल. बघा हे सगळे लोक काय करतात जरा.
मी कुडाळला आलोय.
कसं वाटतंय Swapnali तुला?
खूप भारी वाटतंय.
रात्री झोप झाली का नाही झाली?
चाली झोप चांगली झाली.
हा, कशी वाटली ट्रेन तुला?
ट्रेन तर भारीच आहे.
बाबा, तुम्हाला झोप आली का नाही रात्री?
मस्त झोप आली. ट्रेन पण छान आहे, पण हे लोक थोडे पैसे जास्त घेतात.
हा, तो सीन सांगणारच आहे मी ऍक्च्युली. कसं वाटलं मंगेश वडापाव खाऊन सकाळी सकाळी सहा वाजता?
मस्त एकदम छान.
तुझी झोप तर झालेलीच आहे, तू तर विचारायचंच नाही, तू घोरत होती जाम.
उगाच उगाच काही बोलायचं म्हणले आज थोडं चालत.
तर मित्रांनो, आज सकाळी एक सीन झाला, तो सांगतो तुम्हाला.
होय, काही पण बोलत का?
आज ना अं, आम्ही ना उपमा आणि पोहा आणि एक चहा घेतलेला. तर ना उपमा आणि पोहाचे पन्नास पन्नास रुपये आमच्याकडून घेतले ट्रेनमधून. आणि मी जेव्हा त्याला बोललो ना बिल घेऊन ये, तो गेला बिल आणायला, पण आलाच नाही. मग नंतर जेव्हा आला ना तो तो बोलतो मालिक मालिक काहीतरी असं बोलत होता आम्हाला. नंतर त्यांनी असेच वीसची एक नोट काढली आणि एक दहाची नोट काढली आणि आमच्या हातात ठेवून गेला. म्हणजे आ- म्हणजे तुम्ही पण या गोष्टीचं हे घ्या की प्रत्येक टायमाला जेव्हा तुम्ही रेल्वेमधून काहीतरी मागवताय तर बिल मागवायचं विसरू नका. कारण दहा दहा वीस वीस रुपये तुम्हाला वाटतच असेल आता, पण पूर्ण ट्रेनचा विचार करा. आणि हे एकच ट्रेन नाही चालवत, ती दु- एका दिवसातून दुसऱ्या जागेवरती ट्रेन जात राहते, तर किती करप्शन होत असेल ह्याचा विचार करा तुम्ही. आणि जर असं वाटत असेल तर वन थ्री नाईनला डायरेक्टली तुम्ही कंप्लेंट पण करू शकता, नाहीतर रेल मदतला तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्याच्यावरती कंप्लेंट रजिस्टर करू शकता. ठीक आहे. सो भ्रष्टाचार तर प्रत्येक जागेवरती आहे, पण तुम्ही लोक थोडं पण दहा पाच रुपये जरी असलं तरी मागं पुढे बघू नका, कंप्लेंट करा डायरेक्ट. ठीक आहे. सो चला, अं, आता आम्ही ह्या सीनरी सोबत डायरेक्ट आता परनेम किंवा थिवीम आल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, let's go. मित्रांनो, Swapnali आपल्यासाठी एक गाणं म्हणणार आहे, म्हणणार आहे ती.
मी गाणं बिणं नाही बोलणार.
Swapnali स्टार्ट कर गाणं, मंगेश तिला साथ देणार आहे.
म्हणते तर
चल.
चलो.
एक, एक गरम चाय की प्याली हो.
स्वतःच बोलतात माझं नाव घेऊन, मग मी कशा.
अरे मग मी तुला स्टार्ट करवतो यार, बोल ना तू.
पीने वाली हो.
काय?
साथ साथ
अरे
कोई उसको
पीने वाली हो.
तसं नाही, बोलो बोलो.
पिलाने वाली.
एक गरम चाय की प्याली. <laughs> थोडस जरा, थोडस सूर तर लाव. कोई उसको पिलाने वाली हो.
मी असं एकट्यामध्ये गाऊ शकते, पण असं मला कॅमेरामध्ये
अन्नू मलिक सारखा आवाज आहे का रे माझा थोडा?
पण तेच म्हणणार, कोई पिलाने वाली हो.
मग तू एकदा म्हण बरं.
मी ते नाही, मी दुसरं बोलतो, मला हे नाही.
बोल चल.
असं वाटतं तोंडावरच कॅमेरा घेऊन बसलाय.
बोल.
मुझे एक जगह आराम नहीं, रुक जाना मेरा.
शी शी शी, खूपच गाणं आहे, खूपच गाणं आहे, खूपच गाणं.
अरे ये बाबा ऐक, हसलो मी त्याच्यामुळे.
बरं बरं, चालू कर पटकन, फास्ट.
मुझे एक जगह आराम नहीं, रुक जाना मेरा काम नहीं, मेरा साथ कहाँ तक.
ना सूर आहे ना ताले, ला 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 काट.
हा भिकार चोट.
चला रेडी? ए नाही, तिघांनी बोलायचं हा? आणि तू पण बोलायचं तिथं बसल्या बसल्या बोलायचं, तू कॅमेऱ्यात तर नाही.
हा बोल. अरे झालंय चाल.
डिकी काठी का, अरे हाताचे
लकडीची काठी काठी
काठी पे घोडा,
इशारे पण कर ना.
गोड.
एक तुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा दौड़ा दौड़ा.
घोडे पे दुम पे जो मारा तो घोडा दौडा, दुम उठाकर दौडा.
अरे स्टॉप स्टॉप कर.
अरे तुम्ही नाही करत, हसव तरी नका, हसव नका.
सिरियस कंटेंट आहे, सिरियस कंटेंट आहे, एकदम सिरियस आहे. लकड़ी की काठी काठी पे घोडा, घोडे की दुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा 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 दौड़ा, दुम उठा के दौड़ा.
काठी काठी पे घोडा पे जो मारा दौडा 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 दुम दुबा के
ह्याच्या पहिलेच बरं होत. तर ठीक आहे, आपण पोहोचलेलो आहे थिविमला. आता उतरतोय आम्ही सगळे. चला, आपलं थिविम आलेलं आहे, आता उतरतोय आम्ही. बॅगा वगैरे तयार आपल्या. चला तर मित्रांनो, थिविम आलेलं आहे, आम्ही उतरतोय ट्रेन मधून.
हातात घ्या, म्हणजे फक्त मला उचलूच तरच.
ठीक आहे, सो आपलं थिविम स्टेशन आलेलं आहे. आमच्या बॅगा वगैरे सगळ्या रेडी आणि आम्ही आमच्या बॅगांबरोबर उतरत आहे इथं.
चला चल मी येतो तुझं.
हे आहे थिविम स्टेशन. गाडी इथून जाणार पुढे मडगावला. आमच्या बॅगा निघतायत. तर मित्रांनो, थिविम स्टेशनला आम्ही उतरलेलो आहे. ट्रेनचा सफर इथपर्यंतच होता. आता मडगावला जाणार आहे ट्रेन पुढे. आता आम्ही इथून आर्टिगा बुक केलेली आहे. ठीक आहे, रेंटवरती आम्ही गाडी घेतलेली आहे. रेंट तिचा आहे अठराशे रुपये पर डे आर्टिगा, कारण आम्ही सहा लोक आहेत, फॅमिली आहे पूर्ण. तर अठराशे रुपये पर डे, तीन हजार रुपये डिपॉझिट द्यायचं आहे त्यांना. तर पाच हजार चारशे तीन दिवसाचे झालेले आहेत आणि इथून पुढं आमच्याकडे ती गाडी असणार आहे. ठीक आहे, पुढच्या ब्लॉगमध्ये तर सगळं येतच राहणार आहे. इथून आता हॉटेलला जाणार, थोडं फ्रेश होणार आणि पुढचा ब्लॉग तिथूनच स्टार्ट करणार. पण आताचा ब्लॉग इथेच एंड करतोय, खूप मोठा होतोय ब्लॉग. ठीक आहे, जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतील. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या फॅमिलीची काळजी घ्या. टाटा, बाय बाय माझ्या मित्रांनो.